Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
श्वसनलिकेत फुगा अडकून इचलकरंजीत बालकाचा मृत्यू. फुगा फुगवत असताना तो फुटून श्वसननलिकेत अडकून 3.5 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. गौरांश अमित लगारे असे बालकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी IGM रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, लगारे कुटुंब अनेक वर्षापासून गांधी कॅम्प इचलकरंजी येथे वास्तव्यास आहे. मुलाचे वडील अमित लगारे यांचा खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय आहे. ते 3 महिन्यांपासून काजवे हॉस्पिटल परिसरात राहण्यास आले होते. गौरांश दुपारच्या सुमारास मित्रांसह फुगा फुगवत होता. तो फुगा फुटून श्वसननलिकेमध्ये गेल्याने तो बेशुद्ध पडला. त्याला तातडीने नातेवाईकांनी तेथील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले, पण प्रकृती अत्यवस्थ झाल्यामुळे त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते.